Tiger
Tiger चल नाव करायला बेबी. कुठं गेला? लपून बसू नको, चल आंघोळ करायची. चल चल पटकन, चला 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 चला.
कुठे गेला Tiger?
चल लवकर, पप्पा बोलवते, चला लवकर आंघोळ करायला. चला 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 चला, पळ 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 पळ, ये लवकर ये. मस्ती नाही करायची रे बाबा, चल ना.
Tiger चल ये मामा, ये ये, आपण जाऊ, चल ये, ये इकडे ये. अहो माझे अरे अरे मस्ती, अरे नाव करायची, अरे बाबा नाव करायची, अरे नाव करायची ना, अरे अरे पण नाव करायची.
<laughs> आंघोळ करायची. अरे
हा ये ये, मी नेतो तुला, मी नेतो, मी नेतो तुला, चल चल, मी नेतो, मी नेतो ना, चल नाव करायला चल.
<laughs> नाही नाही,
मग टॉवेल मी घेऊ का तुझा? तुझा टॉवेल मी घेतो मग. कुठे आहे टॉवेल? कुठे आहे? कुठे आहे टायगरचा टॉवेल? कुठे आहे?
टॉवेल घेतला पप्पानी, टायगरचा टॉवेल घेतला. Tiger जा लवकर. ओ वा, पप्पानी टायगरचा टॉवेल घेतला. Tiger
आता मी जाणार आहे, तुला नाही नाव. जाऊ का मी नाव करायला?
चल चल
जाऊ का मी नाव करायला? बघ टॉवेल घेऊन चाललो मग मी. बस तू बस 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 इथं.
Tiger, चल चल Tiger.
चल मी इथं कडेवर घेऊ तुला. हा, चल चल मी कडेवर घेतो तुला.
बघ खुजी खुजी व्हायला लागली, लवकर चल. चला नाव करायची.
चल मी कडेवर घेतो माझ्या पिल्लूला. ये, ये. बर ये, बर ये, बर बर नाही, बर नाही.
<laughs> मला आंघोळ करायला नाही यायची, पप्पा धरून आंघोळ करते.
आपण बर बर फिरायला जाऊ, आपण फिरायला जाऊ, आपण फिरायला जाऊ ना. हा चल आपण बाहेर जाऊ, बाहेर जाऊ, चल Tiger, अरे बाहेर जाऊ ना, बाहेर.
नाही मला आंघोळ नाही करायची.
मग Tiger फिरायला जाऊ म्हणलं ना.
<laughs> अरे आंघोळ करायची Tiger.
मस्ती करता उगाच्या उगाच. पापाला त्रास देतात का?
नाही द्यायचं पप्पाला त्रास.
चल मी कड्यावर नेतो ना तुला, दूर देतो फिरायला, फिरायला नेतो मी.
नाव करायला जायचं.
हा चल, हा चल चल माझं बाळ, हा चाल, हा चल चल.
कसं घाबरलं बघा, पोरं पण घाबरते तर तो पण घाबरतोय बघ.
हे बघ आता तुला कड्यावर नेतोय की रे. काय झालं, नाही यायचं का तुला? तुला नाही यायचं?
नाव करायची नाही, फक्त मस्ती करायची.
नाव नाही करायची, नाव नाही करायची. तू गद्दू आहे का? गद्दू आहे का तू? सांग, तू गद्दू आहे का? तू गुड बॉय आहे ना, स्मार्ट बॉय ना तू? चल चाल चाल चल, आपल्याला बाहेर जायचं, चला. इथं इथं बसतो, इथं बसतो का? बाहेर दूर जाऊ आपण फिरायला, चल चल इथं बस, ये इथं चल. तेव्हा खाली बसू नको, मग मार खाशील. हा
थांब पप्पांना मारते मग तुझ्या. तू ऐकत नाही तर पप्पांना मारू का, फट्टू लाव का?
बघ बघ, मग मी मार खाऊ, जाऊ दे. मार मग, मार मार मला मार.
थांब घेते बॅट, बॅट घेते थांब.
बघ आता मला मारते. चल चल आपण जाऊ, चल चल आपण जाऊ, नाही तर ती मारेल बाबा.
कुठं आहे बॅट? हे भीतर.
चल
पप्पांना मारू का?
चला.
त्या ओय, हा ते पप्पाचे, हा ते पप्पाचे.
अयो. बर नाही.
हा ते पप्पाचे. आले बापले, आले बापले, बोबलं चाललं आंघोळीला. अगं बाई.
चाललो आपण आंघोळीला जाऊ.
ओहो, <laughs> कान चावतोय तिकडनं. आंघोळ करायला जायला नको म्हणतोय.
गद्दू आहे.
किती नाटक तुझी बघ, केवढ्या स्मार्ट दिसतोस. अजून स्मार्ट दिसशील ना.
अगं माझं बाळ, अगं अगं माझं बाळ, अगं माझे बाळ आहे ग. आले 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 माझे बाल आहे ग. आले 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 बाल, आले बाल आहे, पप्पाचे बाल आहे. कुणाचे बाल आहे? पप्पाचे बाल आहे. बाल, अगं माझे बाल आहे.
तुम्ही गेले की लवकर येत नाही, मग त्याला काय करून काय नको होतं.
बर नाही, बाल आहे, बाल बर नाही. शांत शांत माझे पिल्लू, मी नाही जात आता. ओके ओके माझ्या बाबल्या, ओके ओके. हा, ओके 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 okay. हा, ओके. चला निनी करा आता, चला चला निनी करा, डोळे झाका. चला निनी करा, डोळे झाका. बसा तिथे. हा, काय काय झालं? काय काय रे बाबा, काय झालं की रे आता? काय पाहिजे अजून?
या पप्पा, या पप्पा, या पप्पा.
काय रे Tiger, काय? जाऊ, बाय, जाऊ मी, बाय. हा, तिथून बसायचं, मला बाय करायचं. Good boy, bye, tata.
Tata.
रुसलं Tiger.
दीदीचं चावायचं नाही रे. बघू इकडे, चल सेकंड कर, चल हात घे वर, चल हात, चल सेकंड.
You said never let me go. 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 You said never let me go.
Focus.
It never worked out fine. I watched it fall away. It slipped right through my fingers as I heard you say. You said never let me go. You said never let me go. You said never let me go. You said never let me go.
There's no time to be scared.